आजपर्यंत तुम्ही दोन चार लग्न झालेले किस्से ऐकले असतील, मात्र जयपूरमधील एका तरुणीने चक्क 25 लग्न केले आहेत. एवढंच नाही तर प्रत्येक आठवड्यात ती वेगळ्या पुरुषांसोबत लग्न करायची, आठवडाभर त्याच्यासोबत राहायची आणि रात्रीचं घरामधले असलेले दागिने आणि मौल्यवान वस्तू घेऊन फरार व्हायची. नक्की काय हे प्रकरण आहे तेच आपण पाहणार आहोत. जयपूरमध्ये राहणाऱ्या एका 23 वर्षीय महिलेने राजस्थान पोलिसांनी तिला अटक केली आहे. तिचं नाव अनुराधा पासवान आहे. ती आपल्या काही एजंटसोबत लुटारू आणि लोकांना लुटण्याचे काम करत असायची. एवढंच नाही तर तिचं लग्नसुद्धा सुरुवातीला झालं होतं. एका हॉस्पिटलमध्ये ती नर्सचं काम करायची. मात्र नवऱ्यापासून घटस्फोट घेऊन ती वेगळी झाली. नंतर ती भोपाळमध्ये गेली. तिचा संबंध काही एजंटशी आला. लग्न केल्यानंतर तुला मी पैसे देतो असं तिला सांगण्यात आलं. सुरुवातीला एक दोन लग्न केली. तिला चांगलाच अनुभव येऊ लागला. प्रत्येक लग्नासाठी ती 2 लाख रुपये घेत असायची. आजकाल तरुण लोक बिना लग्नाचे खूपच आहेत. एकतर मुली भेटत नाही, कुठून तरी मुलगी पाहून लग्न करायचं असं प्रत्येक कुटुंबाचं आता ठरलं आहे. मुली भेटत नाहीत ह्याचाच तिने गैरफायदा घेतला. ज्या मुलांचं लग्न होत नाही त्यांच्या कुटुंबाकडून 2-2 लाख रुपये घेऊन त्यांच्यासोबत ती लग्न करायची. एक आठवडाभर राहायची. ज्यावेळेस संध्याकाळी घरचे झोपी जायचे, संध्याकाळी त्यांच्या जेवणामध्ये झोपेच्या गोळ्या द्यायची किंवा संध्याकाळी घरातले सगळे शांत असले की मौल्यवान दागिने आणि फोन आणि इतर इलेक्ट्रिक सामान घेऊन ती आपल्या साथीदारांसोबत फरार व्हायची, असं ती करत होती. मात्र एका व्यक्तीने तिच्याविरुद्ध पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवला. जयपूरच्या पोलिसांनी तिच्यावर पाळत ठेवली आणि कॉन्स्टेबल नवरदेवाच्या वेशीत गेला. ज्यावेळेस तिला पकडलं, तिला पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलं आहे. तिच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे. मात्र असल्या फसवणाऱ्या व्यक्तींसोबत आपण आधी सावध राहिलं पाहिजे. सध्या तिला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र प्रत्येक आठवड्यात वेगळा नवरा करणाऱ्या ह्या लुटारू नवरीला चांगल्याच पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.